एकदम बारीक नाही करायचे. कापून ठेवलेली. कांदा आपला छान लाल झालाय, आपण चेक करूया. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मेथीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. आता थंडीचा सीझन आहे, त्यामुळे तीळ वगैरे असे गरम पदार्थ खाल्ले जातात. तेच तीळ आणि शेंगदाण्याचा असा आपण कूट टाकून आज मेथीची ग्रेव्ही भाजी बनवणार आहे. चला तर मग मेथीची भाजी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. एक मेथीची जुडी साफ करून स्वच्छ दोन ते तीन वेळा मी धुवून घेतली आहे. आता याला जरा कापून घ्यायचे, थोडी जाडसरच कापायचे, एकदम बारीक नाही करायचे. अशी थोडी जाडसर मी कापून घेतली मेथी, एकदम बारीक पण नाही करायचे आणि एकदम जाड पण नाही ठेवायचे. मेथीमध्ये घालण्यासाठी मी हे शेंगदाणे घेतले, ते थोडे भाजलेलेच होते, ते परत थोडे मी गरम करून घेणार आहे. दोन चमचे आहेत शेंगदाणे, एक चमचा तीळ घेतले ते पण भाजून घेणार आहे. आणि हे बेसन घेतलं एक चमचा. हे सर्व तिन्ही आपल्याला बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट बनवायची आहे भाजीमध्ये टाकायला. गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यावर मी आधी हे तीळ भाजून घेते. तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजले की काढून घ्यायचे आहेत. त्याच कढईत शेंगदाणे भाजते मी. शेंगदाणे भाजून ठेवलेले मी आधीच कूट त्याचा करून, ते आता थोडेसे जरा गरम करून घेणार आहे. शेंगदाणे पण छान गरम झाले तर काढून घेते. त्याच कढईत एक चमचा हे बेसन टाकते भाजायला. बेसन पण छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. बेसन पण छान भाजून झाले, आता याला पण आपण काढून घेऊया. आता हे तिन्ही मिक्सरच्या भांड्यात मी घेतलं आहे थंड करून. आता याला थोडंसं पाणी घालून याची पेस्ट करून घेणार आहे. अर्धा कप पाणी घालून मी छान बारीक पेस्ट करून घेतली याची. आता भाजी बनवायला घेऊया आपण. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात मी एक चमचा तेल टाकते. त्यात लसणीच्या पाकळ्या टाकते, तीन चार चेचून घेतल्या आहेत सोलून. लसूण थोडी लाल व्हायला द्यायची आहे छान. लसूण लाल झाली की त्यात ही मेथी टाकायची आहे धुवून कापून ठेवलेली.
छान त्याला आपल्याला लसणीवर परतून घ्यायची भाजी, म्हणजे सर्व लसणीचा जो सुगंध असतो तो आपल्या मेथीला येतो. दोन मिनटं छान परतून घ्यायचे. दोन मिनटं छान परतले. आता ही भाजी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर भाजी काढून घेतले. त्याच कढईत परत एक चमचा तेल टाकते मी. त्या लसणीच्या पाकळ्या टाकते तीन चार, चेचून सोलून घेतले आहेत. लसूण लाल झाले की एक कांदा कापला आहे मी दोन, ते टाकते. बारीक कांदे दोन कापले आणि एक हिरवी मिरची कापली आहे ती टाकते. कांदा छान आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान लाल होत आलाय. कांदा आपला छान लाल झालाय. कांदा आपला छान लाल झालाय. आणि हळद टाकते छोटा अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट टाकते, अर्धा चमचा गरम मसाला टाकते, अर्धा चमचा धनेपूड टाकते. हे सर्व मसाले तेलावर थोडे परतून घेणार आहे. छान तेलावर परतून घेतले सर्व मसाले. आता हा एक टॅमॅटो कापला आहे मी बारीक, तो टाकते त्याच्यावर. आणि अर्धा चमचा मीठ पण टाकते, म्हणजे टॅमॅटो आपला मिठाबरोबर छान नरम होईल. सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला. सर्व टॅमॅटो मिक्स करून घेतला आहे मी. त्याच्यावर झाकण ठेवते मी, म्हणजे टॅमॅटो आपला छान नरम पडेल. दोन मिनटं झालेत. आता टॅमॅटो आपण चेक करूया. टॅमॅटो आपला छान स्मॅश झाला आहे. चमच्याच्या उलट्या साईडने असा स्मॅश करून घ्यायचा आहे थोडा. त्याच्यात ही परतवलेली आपल्याला मेथी टाकायची आहे. त्याला सर्व हा मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे, परतून घ्यायचे मसाल्यावर सर्व. त्याच्यात आपल्याला ही पेस्ट टाकायची आहे, शेंगदाणे आणि तिळाची केलेली. शेंगदाणे, तीळ आणि बेसन मिक्स करून आपण पेस्ट वाटून घेतली, ती टाकली आहे. ह्या ग्रेव्हीने आपला घट्टपणा येणार आहे सर्व आपल्या भाजीला. हे सर्व मिक्स करून घ्यायचे. त्याच्यात हे मिक्सरचं भांडं धुवून मी पाणी टाकते. एक कप घेतलं आहे पाणी मी. सर्व मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आता याला छान उकाळी काढायची एक. हे थोडेसं फ्रेश क्रीम टाकायचे वरून. आता माझ्या फ्रेश क्रीम नव्हतं, ही मलाईच मी मिक्सरला थोडीशी वाटली आणि टाकते आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवते मी वाफ काढायला एक. छान अशी उकाळी आली आपल्या भाजीला. आता याला आपण वरून फोडणी देऊया. हे गॅसवर कढई ठेवली आहे मी, तडका पॅन. त्यात एक चमचा तेल टाकलं आहे. तेल आपल्याला थोडं तापायला द्यायचं आहे. तेल तापलं की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून टाकायची आहे, म्हणजे आपला मसाला जळणार नाही. आणि हे लाल संकेश्वरी मिरचीचं तिखट घेतलं आहे मी, एक छोटा चमचा ते टाकते.
थोडंसं मिक्स करून असं आपलं भाजीवर ओतायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशी आपली भाजी रेडी आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया. अशी आपली चमचमीत मेथीच्या भाजीची रेसिपी रेडी आहे, एकदम restaurant style. कोणाला समजणार पण नाही याच्यात मेथी आहे ती. एकदम अप्रतिम लागते ही भाजी, नक्की करून बघा तुम्ही. रंग आणि टेक्स्चरच ह्याचा एवढं भारी आलं आहे की तुम्हाला समजतच असेल किती छान झाली आहे भाजी. एक चपातीऐवजी तुम्ही दोन चपात्या खाल. आणि आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका.